तर मागच्या वेळेस आपण पासी किंवा सोरायसिस आपल्या अंगावर किती प्रमाणात आहे आणि तो किती सिव्हिअर आहे हे मोजायचं कसं हे आपण बघितलं. त्याला म्हणायचं पासी स्कोअर कॅल्क्युलेटर. आता आपण हे बघूया की बायोलॉजिक्स नावाची जी औषधं आहेत, ड्रग्ज आहेत, जी खूप महाग असतात. महाग म्हणजे किती महाग असतात? तर ॲव्हरेजली साधारणतः एका महिन्याचा खर्च हा 2,000 ते 5,000 डॉलर्स किंवा काही लाखामध्ये असतो. आणि आता तुम्ही असा विचार कराल की जर आपण एवढे लाख रुपये त्या औषधांसाठी सोरायसिसच्या ट्रीटमेंटमध्ये घालतो आहे, तर मग ह्यांचा नक्की किती परिणाम होतो किंवा सोरायसिस हा नक्की बरा होतो का एवढे पैसे घातल्यानंतर, एवढा त्रास सहन केल्यानंतर, एवढे इंजेक्शन्स घेतल्यानंतर त्याचा फायदा नक्की काय होतो? तर आता आपण काही डाटा किंवा माहिती बघणार आहोत. ही माहिती तशी विशेषतः बाहेर उपलब्ध नसते. तर ह्याच्यामध्ये कसं आहे की ही जी ड्रग्ज आहेत ती ड्रगची नावं आहेत तिथं सगळी. आता याच्यामध्ये उदाहरण म्हणून हा अडॅलिमुमॅब नावाचं ड्रग आपण बघूया, ज्याला ह्युमिरा या ब्रँड नेमनी विकलं जातं आणि हे खूप त्या मानाने बऱ्याच दिवसापासून वापरलं जाणारं, बरंच कॉमनली वापरलं जाणारं ड्रग आहे. तर आपण कसं बघतो की समजा माझा पासी स्कोअर, पासी म्हणजे माझा सोरायसिस हा किती मोठ्या प्रमाणात पसरला हे जर आपण मोजलं आणि तो समजा 20 आहे, म्हणजे बऱ्यापैकी मॉडरेट लेव्हलचा हा सोरायसिस आहे. हा जो स्कोअर आहे तो जेवढा कमी होतो त्याला आपण पासी रेस्पॉन्स म्हणतो. म्हणजे जर हा पूर्ण बरा झाला, म्हणजे हा जो स्कोअर आहे तो 20वरनं 0वरती आला, त्याला आपण म्हणतो पासी 100 रेस्पॉन्स. जर हा माझा स्कोअर 20वरनं 5वर आला, म्हणजे सोरायसिस जो आहे तो बराच प्रमाणात कमी झाला परंतु पूर्ण संपलेला नाही आहे, अजून 25% शिल्लक आहे, त्याला आपण पासी 75 रेस्पॉन्स म्हणतो. आणि आता हा जो चार्ट आहे ह्याच्यामध्ये ह्या ड्रगनी पासी 75 म्हणजे जर हे ड्रग 12 आठवड्यांकरता घेतलं, म्हणजे साधारण 3 महिने, तर आपला सोरायसिस बरा व्हायची शक्यता किती आहे? हे 3 कॉलम आहेत, तिन्ही कॉलममध्ये आकडे साधारणतः सारखेच आहेत, त्याच्यामुळे आपण फक्त पहिल्या कॉलमचा विचार करूया.
आणि ह्याच्यामध्ये असं दाखवलं आहे की अडॅलिमुमॅब नावाचं किंवा ह्युमिरा नावाचं ड्रग मी 12 आठवडे घेतलं तर माझा सोरायसिस 100%वरनं 25%वर जाणे म्हणजे 75% कव्हर होणे ह्याची शक्यता 66% आहे. म्हणजे 2/3 लोकांमध्ये पासी 75 रिस्पॉन्स म्हणजे सोरायसिस 25%पर्यंत कमी होणे ह्याची शक्यता 66% आहे. म्हणजे फक्त 2/3 लोकांमध्ये आपल्याला एवढा रिस्पॉन्स मिळतो. म्हणजे असं समजू नका की आपण एवढं महाग ड्रग घेतलं आहे, इतक्या दिवसांकरता घेतलं आहे म्हणजे आपला सोरायसिस पूर्ण निघून जाईल, असं होत नाही आहे दुर्दैवाने. आता दुसरं एक उदाहरण आपण घेऊया जे चांगलं समजलं जातं. हे जे आहे आयक्सेकिझुमॅब हे नावाचं जे ड्रग आहे तर त्याच्यामध्ये पासी 75 रिस्पॉन्स यायचं प्रमाण 90% आहे. म्हणजे हे ड्रग त्या मानाने खूप चांगलं समजलं पाहिजे. आणि एकदम खाली ज्याला आपण म्हणतो प्लॅसिबो, प्लॅसिबो म्हणजे आपण पेशंटला औषध देत नाही, फक्त गोळ्या द्यायचा एक आभास तयार करतो किंवा गोळ्या देतो ज्याच्यात ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट म्हणजे ॲक्च्युअल औषध नसतं. जर असं केलं तर पासी 75 रिस्पॉन्स मिळण्याचं पर्सेंटेज आहे 5%. म्हणजे 5% लोकांमध्ये त्यांनी काहीही ॲक्च्युली औषध घेतलं नाही तरीसुद्धा त्यांना हा पासी 75 म्हणजे त्यांचा आजार हा कमी होणार आहे. ह्याला म्हणायचं प्लासिबो. ह्याचं प्रमाण बरंच कमी आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला काहीतरी औषध उपाययोजना करणं आवश्यक आहे. काहीच केलं नाही तर तो सोरायसिस तसाच राहील. बऱ्याच वेळा अशी शक्यता आहे की तो चिघळेल सुद्धा. काही वेगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला दाखवतोय. तर ह्याच्यामध्ये कसं केलं आहे त्यांनी की पासी 50 म्हणजे 50% आजार बरा झाला, 75% बरा झाला, 90% बरा झाला आणि 100% बरा झाला, असे 4 कॉलम केलेत. आणि इथं सगळी ड्रगची नावं आहेत आणि खाली आहे प्लॅसिबो. प्लॅसिबो म्हणजे कुठलीच ट्रीटमेंट दिली गेलेली नाही आहे त्या पेशंटला, ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट दिले गेलेलं नाही आहे, तरीसुद्धा अर्ध सोरायसिस बरं होणे हे 14% लोकांमध्ये झालेलं आहे आणि पूर्ण सोरायसिस बरा झाला हे 0.1%, म्हणजे हजारात एक माणूस कुठलंही औषध किंवा कुठलंही ट्रीटमेंट न घेता बरा झालेला आहे, पूर्ण बरा झालेला आहे. ह्याचा अर्थ असा येतो की जर आपण ट्रीटमेंट काही केली नाही, काही उपाययोजना केली नाही तर हजारात एक फक्त बरा होऊ शकतो, बाकीच्या 999 लोकांना आजार शिल्लक राहतो किंवा कधीकधी तो वाढतो.
आणि जर आपण औषधांची नावं बघितली, आता अडॅलिमुमॅब बघूया पुन्हा एकदा, कारण हे खूप कॉमन ड्रग आहे. तर 85% लोकांमध्ये अर्धा आजार कमी होईल, 70% लोकांमध्ये 3/4 आजार कमी होईल, नंतर 40-45% लोकांमध्ये 90% आजार कमी होईल आणि फक्त 17% लोकांमध्ये त्यांचा आजार पूर्णपणे निघून जाईल. अशीच माहिती ही सगळ्या बाकीच्या ड्रगसाठी पण इथं दिलेली आहे. अगदी आपण सगळ्यात चांगला रिस्पॉन्स जरी बघितला तर त्याच्यामध्ये पूर्ण बरं व्हायचं प्रमाण हे फक्त 40% आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, की एवढी आपण ही बायोलॉजिक्स जी आपण म्हणतो ती औषधं प्रचंड महाग आहेत, त्याच्यासाठी इंजेक्शन्स घ्यावी लागतात, त्यांचे बरेचसे साईड इफेक्टसुद्धा आहेत आणि तरीसुद्धा सोरायसिस पूर्ण बरं व्हायचं प्रमाण अगदी चांगल्यात चांगल्या औषधांसाठी सुद्धा म्हटलं तरीसुद्धा जेमतेम 40% पोहोचतं आणि बाकीची औषधं तर अगदी 17%, 15%, 10% एवढ्या लेव्हलला आहेत. ह्याचा अर्थ असा होतो की ही औषधं आपण घेतली तर पूर्णपणे बरं व्हायचं प्रमाण हे खूप कमी आहे. माझा आजार 50% बरा झाला हे मी बऱ्यापैकी समजू शकतो की बऱ्याच लोकांमध्ये अर्धा आजार कमी होतोय एवढे औषधं घेतल्यानंतर. म्हणजे ह्याचा अर्थ आपण असा काढू शकतो की ही औषधं घ्या, घेण्याबद्दल माझं मत नाही आहे, परंतु ही औषधं घेतली म्हणजे सोरायसिस बरा होईल असं होत नाही आहे. कारण हा जो डाटा आहे हा विशेषतः कुठं दिसत नाही आणि हा वापरून मी तुम्हाला सांगतोय की ह्या औषधांवरती सोरायसिस बरा करण्यासाठी आपण अवलंबून राहू शकत नाही. आता मग जर ही औषधंसुद्धा कुचकामी ठरत असतील किंवा आपल्याला पूर्णतः त्याचा बेनिफिट होऊ शकत नसेल तर मग आपल्याकडे काय उपाय शिल्लक राहतो हे आपण बघूयात.